खासदारकीच्या प्रतिनिधीला आपल्या भाषेत सांगू काय अटप असायला पाहिजे हो. खासदारकीसाठी जो उमेदवार तुमचा खासदार म्हणून प्रतिनिधी आहे त्याला काय जाण असायला पाहिजे? फक्त पीक विम्याचे पैसे मग फक्त अचलपूर मतदारसंघात कसे जास्त भेटतात, इतरत्र का भेटत नाही? कारण पांदन रस्ता काय असतो हे प्रहारच्या कार्यकर्त्याला माहित आहे, हे लक्षात घ्या. शेतकरी शेतमजूर हे तोंडानं म्हणून फक्त उच्चारायचे शब्द नाहीत. शेतकरी म्हणताना हे सतीचं वाण आहे हे लक्षात घ्या. आणि सामान्य माणूस सामान्य माणूस हा शब्द फक्त भाषणात उच्चारण्याचा शब्द नाही, त्याच्यासाठी अवघं आयुष्य पेटवून द्यावं लागतं. तेव्हा प्रहारच्या एका शब्दावर ही हजारोंची गर्दी जमा होते, हा समर्पणाचा भाव आहे. तुम्ही काय अमरावतीच्या लोकांचं प्रतिनिधित्व मागच्या पाच वर्षापासून करतायत आणि आज यावेळी सुद्धा मला वाटतं की या पक्षामधून त्या पक्षामध्ये जाऊ दे की ह्या पक्ष सोडून वर्षा पक्षामध्ये जाऊ दे, आमची बांधिलकी ही इथल्या माणसासोबत आहे हे सुद्धा सगळ्यांनी ठासून एकदा सांगण्याची गरज आहे. आपली बांधिलकी आज राष्ट्रवादी सोबत, उद्या भाजप सोबत, अहो कुणाशी बांधिलकी नाही, फक्त स्वतःच्या स्वार्थासोबत बांधिलकी आहे. पण प्रहारची बांधिलकी ही कायम, आम्ही पडत असू आम्ही हारत असू तरी लक्षात घ्या. तुम्ही पाहिलं असेल काल कार्यकर्त्यांचे चेहरे उतरले, पण मला तमाम प्रहारच्या कार्यकर्त्यांना आणि सन्मान्य बच्चूजींनाही सांगायचं आहे की तुम्हा लोकांना हरवणारा अजून या मातीत जन्माला आला नाही. तुम्ही लोक तेव्हाच हरू शकता, तुम्हाला हरवण्याची मेघ फक्त तुमच्या स्वभावात आहे. तुम्ही तेव्हाच हराल जेव्हा तुमची हिंमत हरेल, आणि हिंमत हरण्याची गरज नाही. हा सामान्य माणूस जोवर प्रहारच्या या सगळ्या चळवळीसोबत जुळलेला आहे तोपर्यंत निश्चितच या मातीच्या चळवळीचं भविष्य पुढे येणाऱ्या हजारो पिढ्यांसाठी सुरक्षित आहे, हा माझा विश्वास आहे. आम्ही राजकीय वारस नाही, मी संतांचं लेकरू आहे आणि या महाराष्ट्रातल्या संतांच्या परंपरेने हे सांगितलं आहे, असावी दया दीन दुःखी जनांची, सदा आवडी विष्णूच्या पूजनाची. पण पहिलं वाक्य संतांनी सांगितलं, असावी दया दीन दुःखी जनांची. हजारो अपंग कार्यकर्ते महाराष्ट्रामधून अमरावतीमध्ये दाखल झाले आणि म्हणून शिट्टीची बटन दाबाव मित्रांनो. दोन दिवस आहे, या दोन दिवसांमध्ये हा येणार नाही तो येईन का, आणि म्हणून जाऊ द्या कमळ चालवा. ही दोन हजार चार ची चूक कृपया यावेळेस करू नका. सजग राहा, जाणतेपणानं करा. हजार रुपये रोज कित्येक जणांना मिळत असेल, माय माऊली दोनशे रुपये रोजानं जात असेल तर घेऊन घे हजार रुपये, पण बटन मात्र शिट्टीची दाब हे लक्षात.
माया सगळ्या माय मावल्या ज्या इथं उपस्थित नाही, पण घरात सुद्धा जे रोज कुकर लावते तिला माहित आहे की कुकरची शिट्टी जर वाजली नाही तर कुकरचा स्फोट होतो आणि तो कुकर स्लॅबला जाऊन चिकटतो. ही शिट्टी या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाचा हुंकार आहे आणि ही जर योग्य पद्धतीनं वाजली नाही आणि यश मिळालं नाही तर इथे दडपशाहीच्या विरुद्ध स्फोट होईल हे सुद्धा नक्की आहे. म्हणून नऊ नंबरची शिट्टीच्या समोरची बटन दाबवा आणि तुमच्या आमच्यातला असणारा माननीय दिनेशजी भाऊ यांना प्रहारच्या संस्कृतीचा एक अतिशय चांगला लोकप्रतिनिधी म्हणून ज्या प्रकारे बच्चूजींनी आमदार कसा असावा तर सामान्य माणसाच्या दारापर्यंत शासकीय रथयात्रा नेली आणि आमदाराला काय काय करता येऊ शकते. अनेक आमदार आले, पाहून गेले शासकीय रथयात्रा कशी काढते, पण पेललं नाही ते शिवधनुष्य कुणाला. त्याप्रमाणे एक खासदार सुद्धा कशा प्रकारे एका इव्हेंट पुरता मर्यादित नसतो.